तर तिथून 25 रुपये किलोचा कांदा इथं आणला जातो. म्हणजे असा फरक त्याच्यामध्ये असतो. आणि सर्रास तुमच्या आमच्या घामाचा पैसा जो जीएसटीच्या माध्यमातून केंद्राच्या तिजोरीत असतो तो लुटला जातो, असं चित्र आहे. आपलं सरकार जेव्हा महाविकास आघाडीचं राज्यात होतं, आमच्या नेत्या सोनिया गांधीजींनी जेव्हा हे सरकार बनवत असताना सांगितलं की एक मिनिमम कॉमन प्रोग्राम तयार झाला पाहिजे, आणि तेव्हाच आम्ही या सरकारमध्ये सामील होतो. सोनिया गांधींनी सांगितलं की पहिल्या मिनिमम कॉमन प्रोग्राममध्ये शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ झालं पाहिजे, ही भूमिका ठेवली. मी अनेक वर्ष मी आणि बाळासाहेब विधिमंडळामध्ये काम करतो, म्हणजे not out हा जो खेळ असतो, ब्रेक के बाद नाही, सातत्यानं. तर कधी पण आम्ही नाही पाहिलं की निवडणुकांच्या काळामध्ये घोषणा पाहिजे, निवडणुकीच्या वेळेस मग शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायचं पाहिजे. पण सोनिया गांधीजींनी सांगितलं की आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री करून टाकू, काय असेल तर आम्ही सपोर्ट करून टाकू, पण आमची अट राहील की शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ केलं पाहिजे. त्या पद्धतीचं महाराष्ट्र सरकारने, महाविकास आघाडीच्या सरकारने पहिल्याच अधिवेशनामध्ये सरकारने कर्जमाफीची घोषणा केली आणि सरसकट कर्ज शेतकऱ्यांचं 2 लाखापर्यंतचं माफ केलं. 50,000 रुपये आमचे जे प्रोत्साहनाचे होते, कोरोना होता, मोदी सरकारच्या कृपेनं या देशामध्ये मोदीमुळे कोरोना आला आणि त्या कोरोनानं सरकार आपल्या घरी आणि आपण आपल्या घरी अशा पद्धतीची परिस्थिती झाली आणि ते 50,000 रुपये राहिले. आणि सरकार गेल्या गेल्या सरकार आली, म्हणजे सरकार जेव्हा कोरोनाच्या नंतर सरकार चालायला लागली तर खोक्याचं सरकार महाराष्ट्रात मध्ये आलं आणि ते 50,000 रुपये अजूनपर्यंत आपल्याला मिळाले नाही. नैसर्गिक आपत्तीमध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, मी तर पहिल्यांदा असं पाहतोय, बाळासाहेबांचाही अनुभव आहे त्याच्यात, की मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत किंवा जाहीर सभेत एखादी घोषणा केली की कायद्याचं स्वरूप त्याला येतं. पण राज्याचा मुख्यमंत्री विधानसभेत सांगतो की मी 10,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना या नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेले नुकसान शेतकऱ्यांना आम्ही मदत केली आणि असं जाहीर करतो. आम्ही सगळे बाका वाजवतो की आमच्या शेतकऱ्याला पैसे मिळतात आहे, पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जात नाही. आता जर कुणाल दादा सांगत होते की शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे अजूनपर्यंत पैसे मिळाले नाही, पीक विम्याचे पैसे मिळाले नाही, अशा पद्धतीचं हे नालायक गेंड्याच्या कातेपेक्षा जाड झालेलं वगैरे संवेदना असलेलं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आहे. आणि म्हणून ह्या महाराष्ट्राच्या जे सरकार जे महायुतीचं आहे, भ्रष्टाचारी सरकार आहे, या सरकारला उलथून लावणं आणि हुकुमशाही सरकारला उलथून लावणं तुमचं आमचं काम. तुम्ही सांगितलं की इथं आता हुकुमशाही, अन्याय केला जातो, खोटे गुन्हे दाखल केले जातात. पोलीस माझा आवाज ऐकत असतील तर पोलिसांनी ऐकून ठेवा.
कोण असेल इथला डीवायएसपी, कोण असेल सर्कल इन्स्पेक्टर, कोण असेल इन्स्पेक्टर, तुम्ही नावं लिहून ठेवा. फक्त खोटे गुन्हे दाखल केलेले असे कोण अधिकारी कोणाच्या हाताखाली. मी आज काल पण मी ज्या त्या लहान मुलीवर जे अत्याचार झाले त्या बदलापूरमध्ये काल जाऊन आलो. त्या बदलापूरमध्ये मी काल गेल्यानंतर जे त्या ठिकाणी सिनियर PI होती, तो स्टेशन डायरीवर असलेला कर्मचारी होता, जो काय असेल त्याला आपण जमदार म्हणतो, काय पोलीस म्हणतो तो, असं 3-4 लोकांना त्या ठिकाणी सस्पेंड करण्यात आलं. मी त्यांना ते भेटले, त्या सिनियर PI होत्या तिथं सगळे IPS 4-5 अधिकारी होते. मी त्यांना सांगितलं की तुम्ही जनतेचे नोकर आहात, तुमचा घामाचा पैसा सरकारच्या तिजोरीत जातो आणि त्या तिजोरीतून यांचे पगार दिले जातात, तुम्ही जनतेचे सेवक आहात. हे तर 5 वर्षाचे मुनीम आहे, 5 वर्षानंतर लोक बदलवतील, पण तुमचं आयुष्य बर्बाद करणार, तुम्हाला सस्पेंड व्हावं लागेल. जे नियमात आहे ते नियमात असेल ते करा, पण तुम्ही यांच्या दबावाखाली काम करा, तुम्ही यांच्या दबावात येऊन काम कराल तर त्याचे परिणाम भोगावे लागतील. मी आता तिथं सगळ्यांना सांगतो, तुम्ही फक्त ना 1.5 महिन्यात आता काही दिवसात आलो, आपण दिवसात आलो, थोड्या दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या नेतृत्वात महाविकास आघाडीचं सरकार येणार. हे काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की जे जे तुम्हाला त्रास दिलं, त्यांनी गुन्हे दाखल केले तुमच्यावर खोटे, त्याची सगळी चौकशी मी लावणार. आणि त्यांनी ह्या दबावाखाली सगळी कारवाई केली, त्यांचा मग कसा बँड वाजवायचा ते नाना पटोलेला चांगलं माहिती. आणि म्हणून कुठल्याही अधिकाऱ्यांनी या निवडणुकीच्या काळामध्ये या पद्धतीचा दबाव तंत्राचा वापर केला तर हे कधीच सहन केलं जाणार नाही. मी ते धमकी देत नाही, मला स्वभाव नाही, मी कृतीमध्ये उतरवतो सरळ. राज्याच्या मुख्य सचिवालाही सुद्धा मी सोडलं नाही विधानसभेचा अध्यक्ष असताना. त्याच्यामुळे सर्वसामान्य लोकांना जो कोणी त्रास देत असेल त्याला कदापि आम्ही सोडणार नाही. आणि म्हणून मी मगाशी आता नंदुरबारमध्ये बोलत असताना सांगितलं की आज शेतकऱ्यांना मदत करायची भूमिका जी असते ती सरकारजवळ पैसे नाही, नकली व्यवस्था निर्माण केल्या जातात. धर्मा पाटलांचा उल्लेख मी मगाशी केला. आमच्या याच दोंडाईचा शेतकरी धर्मा पाटील 85 वर्षाचा शेतकरी राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे न्याय मागायला गेले की माझ्या जमिनीला किंमत कमी का, माझ्या बाजूच्या जमिनीला किंमत जास्त का?
फळबागा वगैरे जे नकली दाखवल्या गेल्या होत्या त्यांचा त्यांनी उल्लेख केला. ते सगळं चालत असताना मुख्यमंत्र्यांनी सरकारने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्या ठिकाणी धर्मा पाटलासारख्या एखाद्या प्रामाणिक शेतकऱ्यांनी तिथंच विष प्राशन करून आत्महत्या केली. हे त्यावेळच्या सरकारला, फडणवीसांची सरकार होती, त्या सरकारला थोडी लाज वाटली नाही अशी परिस्थिती होती. मित्रो, मी आपल्याला एवढंच सांगतो, शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल आणि तरुणांच्या प्रश्नाबद्दल, गरिबांच्या प्रश्नाबद्दल आज या पावसामध्ये मी मगाशी आलेला विचारलं की पाऊस कसा पडला यावेळेस. यावेळेस पाऊस मोठ्या प्रमाणात पडला, मोठ्या प्रमाणात ढगफुटी झाली अनेक भागात, गरिबांचे मातीचे घरं पडली, सरकार जो पैसे द्यायला नाही, पंचनामा केला जातो, त्यांच्या घरातलं धान्य खराब झालं असेल तरी त्याला 2000 आणि 2500 रुपये दिले जातात, घराला बांधायला कुठे घर बांधायची व्यवस्था नाही. पण इकडे एकीकडे सरकारजवळ ना गरीबाला द्यायला पैसे आहेत ना शेतकऱ्यांना द्यायला पैसे आहेत, पण अनिल अंबानीचे दिवसाच्या पहिले 1700 कोटी रुपयाचं कर्ज या महाराष्ट्रातल्या भाडोत्री सरकारने, अशी परिस्थिती आज राज्यात. आणि म्हणून मी अशा या परिस्थितीमध्ये सगळ्या व्यवस्थेला चांगलं करायचं असेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र याची प्रतिमा वाचवण्याचा संकल्प या शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं आपल्याला करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे की माझ्या शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला धक्का लागला तर हात कलम केलं जाईल, ही भूमिका छत्रपती शिवाजी महाराजांची होती. पण आज माझ्या शेतकऱ्याच्या शेतीच्या मालाला साधा भाव मिळत नाही, माझा शेतकरी रोज आत्महत्या करतो, सरकारला त्याची काळजी सुद्धा नाही. साधा शेतकऱ्यांचा शेमणाला सुद्धा सरकारला लाज वाटते. प्रधानमंत्र्याचं तर सोडा, शेतकऱ्यांच्या घामाचा वास आता ते असते ना सन्मान्य इकडे, आणि तुम्ही असं टाकलं असतं तर तुमच्यावर किती कारवाई केली असती तर तुम्हाला लक्षातच आलं असतं. म्हणजे सुपर तो सुगंध आहे अन्नदात्याच्या कामाचा, पण त्यांना सहन होत नाही. साल 3 काळ्या कायद्याच्या विरोधात जेव्हा शेतकऱ्यांचं आंदोलन चालू होतं त्यावेळेस हेच महामहिम स्वतःला विश्वगुरु म्हणवणारे नरेंद्र मोदी त्यावेळेस म्हणायचे की हे आतंकवादी आहेत, हे नक्षलवादी आहेत आणि हे देश तोडायला लागलेले आहेत, 3 काळे कायदे मी वापस घेणार नाही, असं लोकसभेमध्ये नरेंद्र मोदी सांगायचे. काय शेतकरी नक्षलवादी आहे? आपला शेतकऱ्यांचा मेळावा आहे ना, इथं सगळे बसलेले शेतकरीच आहेत ना, काय नक्षलवादी आहेत का आतंकवादी आहेत तुम्ही लोक?
नरेंद्र मोदी प्रधानमंत्री म्हणून लोकसभेमध्ये भाषण करतोय, अन्नदात्याचा अपमान करते, मग कशाच्या आधारावर? मला तर कधी कधी आता परवाच्या लोकसभेमध्ये भाजपच्या उमेदवाराला एवढे सारे मतं कसे भेटले हाच मला चिंतेचा विषय. गावाच्या गावाच्या शेतकऱ्यांनी, गरिबांनी, तरुणांनी भाजपच्या विरोधात मतदान करायला पाहिजे होतं. काँग्रेसच्या उमेदवार या ठिकाणी उभ्या होत्या, त्यांना खऱ्या अर्थानं हिंगा दाखवायचा असेल, त्यांना अजूनही गरमी आहे की सिंदखेडमध्ये आम्ही जिंकून येऊ, कारण की आम्हाला इथं लीड आहे. अजूनही गरमी आहे, त्यांनी उतरली नाही, त्यांची मस्ती उतरली नाही. तुम्ही सगळे दाखवतायत पलवान आता मला इथं, पण तुम्हाला सांगतो की पेट्रोलच्या रेशनच्या दुकानात तुम्हाला घासलेटचं तेल मिळायचं, साखर मिळायची, डाळ मिळायची, रवा मिळायचा, डालडा मिळायचा, खायचं तेल मिळायचं. पण जसं मोदीचं सरकार आलं, तेलही गेलं ना तुपही गेलं, काहीच राहिलं नाही. मग कशाच्या आधारावर या लोकांना मतदान केलं जातं? भ्रष्टाचाराने कमवलेले पैसे निवडणुकीमध्ये वाटायचे आणि त्या पैशाच्या भरोश्यावर भाजप मतदान घ्यायला येत असेल तर ही पैसे आमची आहेत, हे पैसे आमचे आहेत. भ्रष्टाचाराच्या माध्यमातून या राज्याला कर्जबाजारी केलं, 10 लाख कोटीच्या वर कर्ज करून टाकलं. आज महागाई किती आसमानाला टेकली. एक घरात मी आता परवा या काल त्या इथं होतो बदलापूरला, मी त्या भागात फिरत होतो, एक बाई आली माझ्याकडे, तिच्या घरी एक लाईट आणि एक पंखा चालतो, लहानसं. 4000 रुपयाचं इलेक्ट्रिकचं बिल आलं, 4000 रुपयाचं. म्हणजे एका बलावर आणि एका पंख्यावर जर 4000चं लाईटचं बिल येत असेल तर काय आपल्या राज्यामध्ये लाईट एवढी महाग झाली? जे कर्ज घेतलेलं आहे या सरकारने तुमच्या नावानं, ते कर्ज यांनी उपयोगात आणलं नाही, ते कर्ज भ्रष्टाचाराच्या माध्यमातून सगळे पैसे आपल्या घरात घेऊन गेले आणि ते कर्ज वसूल करायसाठी तुमच्यावर महागाई लादली आणि त्या महागाईच्या माध्यमातून तुमच्याकडून पैसे वसूल केले जातात. आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेला आपल्याला, मी मगाशी सांगत होतो नंदुरबारमध्ये की जसं स्वातंत्र्याची लढाई आपल्या पूर्वजांनी लढली, महात्मा गांधीच्या चले जाओच्या एका नाऱ्यानं संपूर्ण देशातली लोक रस्त्यावर आली आणि 150 वर्ष राज्य करणाऱ्या जुलमी इंग्रजांच्या सरकारला एका झटक्यात या देशातून हाकलून लावलं. तसंच सिंदखेडमधून ही जी काही हुकुमशाही इथं काही अनेक दिवसापासून बसलेली आहे, या हुकुमशाही व्यवस्थेला तुम्हाला एका झटक्यात उकरून फेकावं लागणार आहे.
आम्हीच पोचली ना. दोष त्याचा नाहीये, दोष आपला आहे. जसं तुम्ही लोकसभेमध्ये भाजपच्या खासदाराला उचलून फेकून आमच्या ताईला निवडून पाठवलं, तसं विधानसभेमध्ये आपल्याला आपले तुम्ही जे उमेदवार मागतात ते यश आम्हाला दोघाला, बाळासाहेबांनी मला, हे हो अशी आमची भूमिका आहे. पण हे आलं तर भाजपच्या आमदाराला इथून सत्तेच्या बाहेर काढणं ही तुमची जबाबदारी राहणार. अरे घाऱ्या, तुला काय सांगू अविनाश, हे काय बरोबर नाही तुझं, 100% नाही. त्या अरे श्याम भाऊला पण तू मी सांगतो, तुम्ही बोलताय आता मला उचलून आणलं, मारलं, मला कधीच उचललं नाही कोणी. अहो मला माहित आहे सगळं त्यांचं, तुमचंही दुःख आणि त्याचं कष्ट, तुमचं दुःख, तुमचं दुःख आणि त्याचं कष्ट मला माहिती आहे. ओ ए अविनाश, इकडे बघ, इकडे बघ, तो किती भडकला होता, त्याला तिकीट नाही मिळेल लोकसभेत, त्याचं सगळं जहर मी पिलं, त्याचं सगळं जहर मी पिलं, त्याचं दुःख मला माहिती आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की ही जी काही इथं दडपशाही आणि हुकुमशाही चाललेली आहे तिला उद्ध्वस्त करायचं, त्या पद्धतीचं पेटून निघायचं. आता आपण 24 तारखेला परवा महाराष्ट्र बंदची हाक आपण दिलेली आहे. जे परवा घटना झाली कुठं, बदलापूर, या घटना एका आठवड्यात त्या पद्धतीच्या 12 घटना महाराष्ट्रामध्ये झाल्या. 12 वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यामध्ये, त्याला 12 संख्येने जास्त आहे. जसं बदलापूरला 2 आहे, अकोल्याला 6 झाल्या, एकाच सारख्या घटना आहेत. एका आठवड्यात या पद्धतीच्या घटना झाल्या. राज्याचा मुख्यमंत्री काय सांगतो, राज्याचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय सांगतो, विरोधक राजकारण करतो. माहीममध्ये पोलिसांचे क्वार्टर्स आहेत मुंबईमध्ये. आता ह्या 4 दिवसामध्ये 13 घरामध्ये पोलिसांच्या 13 घरामध्ये एका रात्री दरोडा पडला आणि सगळे पोलिसांचे घरं लुटून घेऊन गेले. आता पोलिसांचे घर सुरक्षित नाही तर तुम्ही राहणार का सुरक्षित? आणि तो काय ते काय सांगतात एकनाथ शिंदे आणि तो फडणवीस की विरोधक राजकारण करतात. तुम्ही बदलापूरमध्ये पाहिला तर एक राजकीय माणूस होता का? टीव्ही वाल्यांचं तेवढं धन्यवाद म्हणावं लागेल की ते दाखवत तरी होते, मराठीवाले, हिंदीवाले दाखवतच नव्हते, ते कलकत्ता दाखवत होते. त्याही गोष्टीचं समर्थन आम्ही करत नाही कलकत्त्यात झालेल्या, पण ते हिंदीवाले महाराष्ट्रातली घटना दाखवत नव्हते, कारण की भाजपचं राज्य आहे.
भाजपच्या राज्यामध्ये कितीही नंगानाच झाला ते मीडिया दाखवणार नाही. आणि म्हणून 24 तारखेला कडाक्याचा बंद आपण सगळ्यांनी पाळायचं. शाळेतले मुलं, मुली, वकील, डॉक्टर, शेतकरी, शेतमजूर, व्यापारी सगळ्यांनी कडक बंद सरकारचा निषेध आपल्याला केला. हे सरकार बोथड झालेलं आहे, त्यांना संवेदना राहिलेल्या नाही, संवेदना यांच्या संपूर्ण बोथड झालेल्या आहे. या सरकारला खऱ्या अर्थानं जागं करायचं असेल तर लोकशाहीतली एकजूट आणि यांना रस्त्यावर उतरून जेव्हा लोक विरोध करतील, जसं इंग्रजाला हाकलून लावलं, इंग्रजासारखे लोक पळून गेले, हे काय त्याच्या मानाने चिल्लरच आहे. तर हे आपल्यासाठी 24 तारखेचा बंद हा आमच्या दोंडाईच्यामध्ये, सिंदखेडमध्ये, पूर्ण धुळ्या जिल्ह्यामध्ये, ग्रामीण भागात सुद्धा झालं पाहिजे. गावात पण शाळा असतात ना, त्याही शाळा आता बंद करायला निघाली जिल्हा परिषदच्या. आपलं सरकार आलं नाही तर जिल्हा परिषद शाळा बंद, विसरून जायचं. मग कहाणी सांगावं लागेल की इथं कधी शाळा होती, मी शिकत होतो, अशी परिस्थिती येणार आहे. आणि म्हणून गाव पातळीपर्यंत हे आंदोलन झालं. चिमुरड्या दोन मुलीवर ज्या पद्धतीचा अत्याचार झाला, मी काल जाऊन आलो, साधं तिथं कोणी ऐकायला तयार नाही. RSSची आणि भाजपची शाळा आहे, तिची बदनामी होणार आणि म्हणून पोलिसांवर दबाव त्या ठिकाणी निर्माण करण्याचं काम झालं आणि ते पोलीस त्यांच्या दबावात आले आणि त्यांना नोकरीतून हात धुवा लागला. म्हणून जनतेमधल्या वेदना मंत्री हा पौर्णिमेने अमावस्याला तुम्हाला त्यांचा फोन लावला तरी लागणार नाही, तो आपल्या गावाला जातो. आणि उपमुख्यमंत्री दिल्लीला राहतात, ते त्यांना हरगुच्छ द्यायला तिकडे काय करतात मला माहिती नाही. त्यांच्या लोकशाही वाचवण्याचं काम केलं, नियमाने काम केलं तर त्याला हकालपट्टी करून टाकली. हा.